श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा उत्पत्ती एकादशी, कार्तिक कृष्ण पक्ष. इंद्र आणि महाबली दैत्य मूर यांचे युद्ध जुंपले. त्या युद्धात इंद्राचा पराभव झाला. दैत्य मूर राज्य करू लागला. सर्व देव भयभीत होऊन भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णू आणि दैत्यमूर यांचे युद्ध सुरू झाले. युद्ध चालू असता भगवान विष्णूच्या शरीरातून तेजक किरणे चमकू लागली. त्या किरणातून एक स्वरूपसुंदर बालिका आयुधासहित बाहेर आली आणि या रूपसुंदर बालिकेने महाबली मूरदैत्यास ठार मारले. या बालिकेस कोणी कल्याणी तर कोणी देवी भगवती म्हणतात. भगवान विष्णूच्या शरीरातून ही प्रकट झाल्यामुळे या एकादशीस उत्पत्ती एकादशी म्हणतात. शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी हे एकादशी व्रत नियमपूर्वक करावे. आंबे बोरी वडबाभुळा चंदन, आंबे बोरी वडबाभुळा चंदन, गुणागुण भिन्न अग्नी एक, गुणागुण भिन्न अग्नी एक. आंबे बोरी वड बाभुळा चंदन, आंबे बोरी वड बाभुळा चंदन, गुणागुण भिन्न अग्नी एक, गुणागुण भिन्न अग्नी एक. तुका म्हणे मन उन्मन जो होय, तुका म्हणे मन उन्मन जो होय, तोवरी हे सोय विधी पाळी, तोवरी हे सोय विधी पाळी. विठ्ठल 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 विठ्ठल. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.